अरे बापरे, अचानक कुठून आले? एक नाही, दोन दोन आहे. हॅलो, मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बाहेर पडणारा पाऊस आणि छान मॅगी, मस्त कॉम्बिनेशन आहे ना. तर चला आपण आज नवीन पद्धतीने मॅगी बनवूया. सर्वप्रथम पाणी बॉईल होत ठेवलंय, त्यात आपण मॅगी बॉईल करून घेणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढी मॅगी आपण टाकूया त्यात. मस्त मॅगी बॉईल करून घेऊ आणि नंतर स्ट्रेनरच्या साहाय्याने एक्स्ट्रा पाणी काढून टाकू. जे एक्स्ट्रा स्टार्च असतं ते निघून जाईल. मॅगी बॉईल झाल्यानंतर स्ट्रेन करून घेऊ, जेणेकरून अनवॉन्टेड स्टार्च निघून जाईल त्याच्यातलं. आपल्या हेल्थसाठी खूप अनहेल्दी असतो. सर्वप्रथम आपण बटर किसून घेऊ, नंतर कांदा टाकू, तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ. नेहमीसारखं कांद्यावर मीठ नाही टाकायचंय परतताना, कारण मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपण मॅगीमध्ये मिठाचा वापर नाही करणार आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि किसलेला आलं टाकू, शिमला मिरची, पनीर, ग्रीन पीस, टोमॅटो. तर तेल बाजू करून घेऊ. मॅगी मसाला टाकू, थोडंसं लाल तिखट, मटन मसाला आणि जिरे पावडर टाकू. बॉईल करताना पाणी टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी टाकू. आता मॅगी टाकूया आणि व्यवस्थित हलवून घेऊ, आणि तुकडे नाही झाले पाहिजे. मस्त मॅगी रेडी झाली आहे. त्याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर आणि टेस्टसाठी थोडी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकू. आवडत असेल तर वरून तुम्ही मस्त चीज पण स्प्रेड करू शकता. मस्त झाली मॅगी. घरातलं आवरलंय सर्व, आता यांच्यासोबत बाहेर चालले. दोन वानराजांनी रस्ता अडवलाय, अचानक समोर दिसले. समोर एक समोरच बसलेला आहे, हा साईडला आहे.
कावळे करा तिकडे फोन घेऊन पक्का धर बघ.
ते फोनला काय करणार आहे?
चांगले पद्धत.
झाडावर चढलंय ते पटकन, किती पटकन चढलंय.
हम्म.
नको, इथून दिसतंय.
तर
हा मोबाईल घेऊन जाईल तो.
नाही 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 नाही.
सेल्फीला छान पोज दिली बा.
त्या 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 त्या- ते- ते- त्याने पाय त्याने कशी पोच.
शेजारीच बसले दोघं पण ना,
वरती वाणी खाली तो वानर.
Male female. मागे दाखवली होती व्हिडिओत स्वीटकॉर्न, ती आता एवढी झाली आहे. चिंचेचे झाड छान बहरले, खूप मोठे झाड आहे. शेतातून आले आताच आणि शेजारील नानी यात्रेसाठी गेल्या होत्या, त्यांना भेटायचंय. त्यांचा नातू आवाज देतोय आदू, पाच मिनिटं जाऊन येते. कोणती देतो? ही ही कोणती फ्लेवर आहे रे? ऑरेंज, मँगो, बापरे. आणि ही
आपल्याला घे एक एक.
ते बाई त्या आजीला देतो का?
दे मला दे दे.
देतोय हो, देतोय.
देतो. छान आहे ना तू?
त्याला पत
नाही छान नाही का?
पतंग आल्यावर द्यायची का बाळा तुला? त्या आजीला सांग मला पतंग आल्यावर दे म्हणे, सांग ना.
तुला पहिली पतंग आणि मग मला ती. आता ती पतंग का येणार आहे?
हुशार आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त मटण, आळणी मटण, सॅलड, चपाती आणि भात बनवला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.